दहावी आणि बारावीच्या परीक्षेत कॉपीला आळा घालण्यासाठी अनेक महत्त्वाचे उपक्रम परीक्षा मंडळाकडून राबवण्यात येत आहेत. त्यामधीलच एक भाग म्हणजे यावर्षी केंद्रावरील शिक्षक व कर्मचाऱ्यांना फेस स्कॅनिंग करूनच परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी जिल्हा दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालण्याच्या सूचना मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केल्या आहेत. परीक्षेत गैरप्रकार करणारे आणि त्यांना मदत करणाऱ्यांवर दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. तसेच गैरमार्गाने प्रकरणे आढळून येणाऱ्या केंद्राची मान्यता ही कायमस्वरूपी रद्द करण्यात येणार आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. परीक्षेच्या वेळी केंद्राबाहेरील चित्रीकरण करण्यात येणार आहे. शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची भरारी पथके, बैठी पथके यावेळी नेमण्यात येणार आहेत. केंद्राच्या पाचशे मीटर परिसरामधील सर्व झेरॉक्स सेंटर यावेळी बंद ठेवण्यात येणार आहेत. कोल्हापूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सांगितले की दोन हजार अठरापासून परीक्षेत गैरप्रकार आढळून आलेल्या केंद्रावरील केंद्र संचालकांसह सर्व कर्मचारी बदलण्यात येणार आहेत. तसे आदेश संबंधित संस्थांना देण्यात आलेले आहेत. संवेदनशील केंद्राचे ड्रोनमार्फत चित्रीकरण देखील करण्यात येणार आहे.